संगमनेर शहरालगत to be H K row बंगलोची booking सुरू. Collector N A plot, town planning sanction प्लॅनमध्ये four wheeler, two wheeler parking, चोवीस तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण आर सी सी बांधकाम, तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर दोन, संगमनेर. अठ्ठ्याण्णव पन्नास शहाऐंशी सदोतीस शून्य शून्य आणि नव्याण्णव एकवीस अडोतीस एकोणनव्वद शून्य आठ. दोन हजार चोवीसमध्ये अकोले मतदारसंघाचे आमदार डॉक्टर किरण लहामटे हे मंत्री होतील असा आशावाद पारनेरचे लोकनेते आमदार निलेश लंके यांनी बोलून दाखवलाय. संगमनेर तालुक्यातील बोटा या ठिकाणी आमदार किरण लहामटे यांचा अभिष्टचिंतन सोहळा पार पडलाय. पठार भागाच्या वतीनं या सोहळ्याचं आयोजन केलं गेलं. बोट्याचे उपसरपंच पांडुशेठ शेळके यांच्या पुढाकारातून हा अभिष्टचिंतन सोहळा दिमाखदार पद्धतीनं पार पडलाय. तर महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम देखील झाला. या कार्यक्रमाला राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते सीताराम पाटील गायकर, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष कपिल पवार, आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या सौभाग्यवती पुष्पाताई लहामटे, गणेश लेंडे, बाळासाहेब ढोले, बोटागावच्या सरपंच सोनाली शेळके, मुन्नाभाई शेख, राष्ट्रवादीच्या अमृता कोळपकर, अफजल शेख, दिनकर आभाळे, कोकाटे मामा, सदाशिव शेळके, घारगावचे सरपंच नितीन आहेर, अमीर शेख, संदीप नाईकवाडी, राहुल पिसाळ, मंगेश लेंडे, अमित शेळके, शंकर पानसरे, शिवाजी पाटील, विलास शेळके, अंकुश कुरकुटे, सुधीर शेठ शेळके, पूजा वाघमारे, खंडू जाधव, शिवाजी तळपे, बबन शेळके यांसह पठार भागातील विविध गावचे सरपंच, महिला बचत गटातील विविध गावच्या महिला यांची मोठ्या संख्येनं हजेरी होती. तर बोटागावचे उपसरपंच पांडुशेठ शेळके यांनी आमदार डॉक्टर किरण लहामटे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात आणि भविष्यात बोटा गावामध्ये मोठं आरोग्य केंद्र उभारावं अशी मागणी त्यांनी केली आहे.
मला वाटतं आपल्याला पहिल्यांदा असा आमदार भेटला की पठार भागातल्या प्रत्येक गावाला जवळजवळ कोटी रुपयाच्या पुढे निधी त्यांनी दिलेलाच आहे आणि बोटे गावाला तर दोन कोटी बहात्तर लाख रुपये देण्यास साहेबांनी इतकं मोठं काम या ठिकाणी केलेलं आहे. मी आपणा सर्वांना या ठिकाणी सांगू इच्छितो, आपल्याला आपल्या गावचं सोनं करायचं असेल, आपल्या आयुष्याचं सोनं करायचं असेल तर पुन्हा एकदा लहामटे साहेबांना निवडून देणं या ठिकाणी गरजेचं आहे. पहिले दोन तीन वर्ष कोरोनामध्ये गेले, साहेब निवडून आले, दोन तीन वर्ष कोरोनामध्ये गेले, आता वाटलं काय कामं होणार आहेत, कशी कामं होणार आहेत, परंतु राजा हरिश्चंद्राच्या नगरीतील माणूस, एक सच्चा जनसेवक, एक कार्यसम्राट आमदार म्हणून ज्यांची ओळख आहे ते डॉक्टर किरण यमाजी लहामटे साहेब आहे. त्यांनी दिलेले सर्व शब्द या ठिकाणी पठार भागामध्ये पूर्ण केलेले आहे.
मी आमच्या सर्व नवतरुणांच्या वतीने साहेबांना एकच मागणी मागतो की या संपूर्ण पठार भागाला एक आर एच दवाखाना मिळणं गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये सगळ्या आजारांवर निदान होईल. आमच्या सर्व महिला भगिनींना लांब तालुक्याला किंवा जिल्ह्याला जावं लागणार नाही. बोटा गावाचा दवाखाना त्यांनी आर एच करावा असं वाढदिवसाच्या निमित्तानं मी त्यांच्याकडे मागणं मागतो.
याप्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य अजय फटांगरे यांनी डॉक्टर किरण लहामटे यांच्या कामाचं कौतुक केलंय. त्यांनी पठार भागामध्ये मोठा निधी दिलाय असंही मनोगत व्यक्त करत आमदार डॉक्टर किरण लहामटे यांचे आभार मानलेत. चोवीस तास जनमानसामध्ये राहणारा आमदार हा खऱ्या अर्थानं अकोले तालुक्याला लाभला असल्याचं मनोगत राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते सीताराम पाटील गायकर यांनी व्यक्त केलंय.
डॉक्टर साहेबांनी आमदार झाल्यापासून खरोखर खूप चांगले काम आमच्या पठार भागामध्ये आणि अकोले विधानसभेमध्ये करण्याचा प्रयत्न केला. मागेल त्याला विकास काम देण्याचं काम साहेबांनी कायमच केलं. खरोखर साहेब जेव्हा माझ्याबरोबर साहेब जेव्हा माझ्या जिल्हा परिषदेमध्ये होते, जिल्हा परिषद मी सभापती कृषी आणि पशुसंवर्धन आणि माझ्या समितीमध्ये ते होते आणि त्यांच्या कामाची तळमळ, काम करण्याची तळमळ मी तेव्हापासून पाहिलेली आहे. आणि निलेश भाऊ त्यांचा एक मी सांगतो, आम्ही पठार भागामध्ये किंवा बाकी सगळे कार्यक्रम करत असताना डॉक्टर साहेब प्रत्येक कार्यक्रमाला हजर राहायचे, एकटेच राहायचे. डॉक्टर साहेब साहेब तुम्ही फिरता हो, ते त्यावेळेस सुद्धा म्हणायचे अजयराव मला अकोले विधानसभेचा आमदार व्हायचा आहे आणि मी आमदार होणार आहे, असा त्यांचा आत्मविश्वास कायम असायचा. आणि भविष्यातले राजकारणी कपिल भाऊ खूप सारे बदलले, तुम्ही बघितले कोण कुठं गेलं आणि आपल्याला आमदार साहेबांचं काम करण्याची वेळ आली. राज्याचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात साहेबांनी आम्हाला सांगितलं की डॉक्टर किरण लहामटे साहेबांचं आपल्या पठार भागामध्ये काम करायचं आहे आणि त्यांनी आम्हाला त्यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण मदतीने डॉक्टर साहेबांना आपण पठार भागाच्या वतीने खूप सारे मदत दिली. पठार भागामध्ये त्यावेळेस प्रचार सभेच्या माध्यमातून काम करत असताना, फिरत असताना ज्या ज्या गावात लोकांनी कामं मागितले, विकास कामं मागितले, ते आज या चार वर्षामध्ये प्रत्येक गावामध्ये काम देण्याचा प्रयत्न डॉक्टर लहामटे साहेबांनी केलेला आहे. काम ते दिलंच, पण प्रत्येकाचा आमदार, प्रत्येकाच्या म्हणजे तालुक्याचा आमदार प्रत्येकाच्या दहाव्याला येतो, लग्नाला येतो, सुख दुःखात वाढदिवसाला येतो. हे पहिल्यांदाच डॉक्टर लहामटे साहेब दाखवून दिलं की आमदार हा सर्वसामान्य मधलाच माणूस आहे, तळागाळातला माणूस आहे, तळागाळातला माणसारखाच राहतो. हे डॉक्टर लहामटे साहेबांच्या रूपाने आपण बघितलेलं आहे. आज त्याचाच एक प्रतीक आहे की सर्व महिला इथं उपस्थित आहेत.
एक कर्तबगार आमदार म्हणून ज्यांनी जवळजवळ हजार बाराशे कोटीची कामं या सगळ्या मतदारसंघामध्ये जी उभी केलेली आहे आणि त्याचं मुख्य कारण या सर्व आमदार मंडळी, किरणजी लहामटे साहेब असतील, आमचे लंके साहेब असतील किंवा आमच्या शेजारच्या तालुक्यातील बेनके साहेब असतील, या सर्व आमदार मंडळींचे काही भक्कम असा पाठिंबा या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेसचे देशाचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेबांना जो काही भक्कम पाठिंबा दिला आणि म्हणून अजितदादा महाराष्ट्राचे नेतृत्व करीत असताना या सगळ्या आमदारांना भक्कम पाठिंबा आपल्या सगळ्या फार मोठा जो काही निधी त्यांनी उपलब्ध करून दिला आपल्या मतदारसंघामध्ये आणि म्हणून आज जो काही अभिष्ट चिंतन सोहळा सगळ्या मतदारसंघामध्ये उत्साहानं त्यांचा होतोय आणि खरं म्हणजे त्याचं मुख्य कारण चोवीस तास काम करणारा आमदार आपल्याला भेटलेला आहे आणि म्हणून त्यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं फार मोठ्या संख्येनं आमच्या भगिनी पुष्पाताईंच्या हळदी कुंकवाच्या निमित्तानं इतक्या मोठ्या संख्येनं मला वाटतं हा पहिलाच कार्यक्रम महिला भगिनींचा होत आहे आणि म्हणून मी अकोलेकरांच्या वतीनं सर्व महिला भगिनींचं स्वागत करतो.
यावेळी पुष्पाताई लहामटे यांच्या पुढाकारातून पठार भागातील महिलांसाठी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं. डॉक्टर किरण लहामटे यांचा कामाचा अनुभव मोठा आहे. अकोले तालुका मतदारसंघासाठी त्यांनी दोन हजार कोटीहून अधिक निधी आणलाय. राष्ट्रवादीचे नेते अजितदादा पवार यांच्या माध्यमातून यापुढे देखील भरघोस निधी आणून या पठार भागाला सुजलाम सुफलाम करण्याचं काम डॉक्टर किरण लहामटे हे करतील अशी अपेक्षा आमदार निलेश लंके यांनी केली आहे.
तरी तुम्ही ना नशिबाने इतका कार्यतत्पर आमदार तुम्हाला भेटला ना, तुम्ही भाग्यवान. म्हणजे आपल्या तालुक्याला कोण आमदार भेटले हे सुद्धा आपल्या भाग्याची गोष्ट असते. म्हणजे हे नुसते तुमच्या तालुक्याचे आमदार नाही, म्हणजे मी तर बऱ्याच वेळा सांगतो, अकोल्यात नाही बऱ्याच ठिकाणी सांगतो, माझे ते मुख्याध्यापक ते खरं आहे हा. ते शाळेत आपण दोन प्रकारचे विद्यार्थी पाहतो, एक पुढल्या बेंचवरला विद्यार्थी पाहतो अजयराव आणि मागच्या बेंचवरला विद्यार्थी पाहतो. गायकर साहेब हे खरं आहे, विधान भवनात सगळ्यात शंभर टक्के हजेरी असणारा आमदार आणि प्रत्येक गोष्टीत सहभाग नोंदवणारा आमदार म्हणून जो दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये आमदार असेल ते म्हणजे लहामटे साहेब. प्रत्येक कुठला पण मतदारसंघाचा प्रश्न असो किंवा मतदारसंघाच्या बाहेरचा प्रश्न असो, त्या प्रश्नामध्ये सहभाग नोंदवण्याचं काम आमचे लहामटे साहेब करत असतात. ते म्हणजे शाळेतले पहिल्या बेंचवरले विद्यार्थी आणि सगळ्यात शेवटच्या बेंचवरला विद्यार्थी मी असं निलेश म्हणतो. एखादा प्रश्न उपस्थित करायचा म्हणल्यानंतर मला यांना सापडावा लागतो. आपण कमी शिकलेले डॉक्टरच आहेत ना ते. मला लहामटे साहेब मला सापडावं लागतं. मग लहामटे साहेब पुढे पंचा कुठं झाले, मी अरे पंचा कुठे असं बाकीच्यांना काय कोणाला बोलू, आमचा मुख्याध्यापक कुठे म्हणून. मग हे बघितल्यानंतर त्यांच्यापाशी जाऊन बसायचं आणि त्यांना सांगायचं, लहामटे साहेब हे सांगा बरं काय चाललं विषय नेमका आणि विषय काय चालला, मला जर हे प्रश्न मांडायचे जरा मला आयडिया द्या. मग त्यांनी सांगायचं मला. मी तर बऱ्याच वेळा सांगतो, हे जर मला लवकर भेटले असते ना ते राजकारणापेक्षा तिकडे मी एखादा डॉक्टर सुद्धा झाला असता.
खरंच मी तर प्रामाणिकपणे सांगत असतो, आपली जी बाजू कमजोर बाजू असली तरी ती सांगितली पाहिजे. ठीक आहे, बाहेरच्या गोष्टीत आम्ही एखाद्या त्यांच्या पुढे दोन पावलं असू शकतो, पण या विधान भवनामध्ये प्रश्न मांडण्याच्या बाबतीत असो किंवा निधीच्या बाबतीत असो, म्हणजे सगळ्यात जास्त या मतदारसंघामध्ये साहेब तुम्ही किती कोटी सांगितले आता? बाराशे कोटी नाही साहेब, अकराशे कोटी तुम्ही सांगितलं ना. हा आकडा माझ्या माहितीनुसार हा तुमचा आकडा तुम्ही कॅल्क्युलेशन करा. आम्हाला सुद्धा आम्ही प्रत्येक आमदारावर लक्ष देऊन असतो, कोणत्या आमदाराने किती पैसे दिले. आम्ही सुद्धा नेत्याला सांगत असतो, लहामटे साहेब एवढं दिले, मग आम्ही काय केलं? तुमचा आकडा अकोला तालुक्यातला, म्हणजे मी खात्रीने सांगतो, लहामटे साहेबांनी काय सांगितलं याच्यापेक्षा मी खात्रीने सांगतो, तुमचा आकडा कमीत कमी दोन हजार कोटी आकडा गेलेला असणार आहे. विश्वासाने आणि खात्रीने सांगतो मी. मी पहिल्या दिवसाची प्रमाण आमदार झाल्यापासून आताच्या आताच्या मधल्या काळात ठक्कर बाप्पा आणि याला तर कोणालाच पैसे नाही, राज्यात फक्त तुम्हाला पैसे. म्हणजे गायकर साहेबांनी त्या दिवशी त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी बोललो की आमच्यासारखे लय आमदार उभे केले तुम्ही. कारण ज्या माणसावर गायकर साहेब विश्वास टाकतात, प्रामाणिक माणसावर विश्वास टाकण्याचं काम गायकवाड साहेब करतात. कारण गायकर साहेबांच्या बाबतीत सुद्धा खऱ्या अर्थाने मला एक अभिमान वाटतो. मी सांगितलं, मी राज्यात जे ठराविक लोकांना राजकारणाच्या बाबतीत जे ज्या लोकांबद्दल मला एक वेगळं भावना आहे, वेगळी आत्मीयता आहे, त्यामध्ये गायकर साहेब. म्हणजे जिल्हा बँकेसारखा कारभार यशस्वीरित्या पार पाडत असताना कधी त्या खुर्चीवर असल्यानंतर कधी राजकारण पाहिलं नाही, कुठला पक्ष पाहिला नाही, पार्टी पाहिली नाही, प्रत्येक आपल्या जिल्ह्यातली सहकारी संस्था टिकली पाहिजे. कारण नेत्याचा वाढदिवस, आपल्या नेत्याचा वाढदिवस अशा पद्धतीने साजरा झाला पाहिजे. इतक्या असंख्य महिला, इतक्या असंख्य महिला जर हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला बाहेर पडत असतील, खऱ्या अर्थाने लहामटे साहेब तुमच्या कामाची पावती ही कामाची. एक कार्यकर्ते गोळा करणं सोपं आहे, या माझ्या माता भगिनी संध्याकाळच्या टायमाला गोळा करणं एवढं काही सोपं नाही. हे तुमच्या निस्वार्थी प्रेम आहे, निस्वार्थी भावनेने या ठिकाणी हे असंख्य माझ्या माता भगिनी या ठिकाणी जमलेले आहे. नाहीतर जरा आवाज द्या ना, कुणीतरी खालीच एका आमच्या पट्ट्यात यावंच लागेल. हा नाही, आता आमचा आचारसंहिता तिथं. साधी आमची बहीण दुसरी एखादी कडक असती ना तर म्हणली असती, तुम्ही लय बरोबर बापशीर बसली, मला खाली बसावं लागेल, तुम्हाला तर भाकरीच नाही. घरी गेलो काय आमदार असू ना तर खासदार असू. त्यांचा सिंहाचा वाटा आहे, आमच्या ताईचा खऱ्या अर्थाने सिंहाचा वाटा आहे, पण त्यांचा कधी नाम उल्लेख केला नाही या बिचाऱ्याने.
पूर्ण वाहून घेतलंय समाजासाठी, पूर्णपणे वाहून घेतलं. आज धरून सही घेऊ शकतो तेवढा माझा अधिकार आहे का नाही? शेवट विद्यार्थ्याचा अधिकार असतो ना सरांना. राजकारणात कोण किती मोठं यापेक्षा हे माहित नाही, पण माझा शिक्षक हे हे मी ज्या जग जाहीर सांगू शकतो. त्यामुळे शिक्षकावर माझा अधिकार असणार. त्यामुळे मी परमेश्वराला अगस्त्य ऋषीला प्रार्थना करतो की या आमच्या मित्राला या दोन हजार एकोणीसला तर काय जुळलं नाही, चोवीसला आमदार तर भरघोस मताने होणार आहे, पण मी खात्रीने सांगतो, पण आमदार झाल्यानंतर पहिल्या लाईनीत मागच्या जरा हुकलं गणित, कोट शिवून आलता आमचा, पट्टी आलती. मी म्हणाला आमच्या घरातला माणूस मंत्री होतो, पण ते काय कुठं जुळलं काय, नशिबाने जरा धोका दिला. पण आता नशीब आमचं धोका देणार नाही, एवढ्या लोकांचे आशीर्वाद असल्यानंतर. गायकर साहेब हा माणूस जर मंत्री झाला ना तर शंभर टक्के ज्या खात्याचं मंत्रीपद मिळणार ना त्या खात्यामध्ये वेगळ्या उंची खातं घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही. इतका अभ्यास.
कधी नव्हे तो या अकोले मतदारसंघातील सर्वसामान्य माणसांनी माझ्यावरती विश्वास टाकला, मला मोठ्या मताधिक्याने निवडून दिलं. अकोले मतदारसंघातील पठार भागातील रस्त्यांसाठी कोट्यावधी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिलाय आणि ही कामं मी मेपर्यंत पूर्ण करणार आहे असं सांगत विकास कामं करणाऱ्या आमदाराच्या पाठीमागे ही जनता कायम भक्कमपणे उभी राहील अशी अपेक्षा अभिष्टचिंतन सोहळ्यामध्ये आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी व्यक्त केली आहे.
खरं तर निलेशजी शिक्षकाचा मुलगा, मी पण शिक्षकाचा मुलगा. दोन हजार एकोणीसला आम्हाला आपण सगळे मायबाप जनतेने निवडून दिलं. आदरणीय थोरात साहेब असतील, पवार साहेब असतील, अजितदादा असतील, सगळे नेतृत्व मागे उभे राहिले आणि एक डॉक्टर, एक जिल्हा परिषद सदस्य, त्याचा तुम्ही आमदार केला. थोड्या ठिकाणी एक लाख तेरा हजार चारशे चौदा मतांनी तुम्ही मला निवडून दिलं. आयुष्यात तुमचे उपकार न फिटण्यासारखे, मग ह्या उपकाराची जाण ठेवून काम काय विधानसभेत नेतृत्व कशासाठी पाठवायचं असतं तर समाजाचा जो आवाज आहे, मतदारसंघाचा आवाज आहे, तो मतदारसंघाचा आवाज विधानसभेत उमटवला पाहिजे आणि तो आवाज उमटवायचं काम मी केलं आहे. त्यातून भविष्याच्या काळामध्ये आज जवळजवळ अठराशे ते दोन हजार कोटीचा निधी आपण तालुक्याला दिला, मतदारसंघाला दिलाय. निलेश मला काय आपल्या अजितदादांनी सांगितलं, तुम्ही दिला निधी का लगेच टाकू नका, आमच्या अडचणी तयार होत्या, तुम्ही खरं खरं सांगत जाऊ नका निधीचं तरी निदान किती भेटले. अडचणी नेत्याच्या वाढतात, आपल्या नाही वाढत. कारण हे तीन कुटुंब एकत्र चालवायचे एवढं सोपं आहे. एक कुटुंब नीट चालवत नाही तर राज्याच्या तीन कुटुंबाचा गाडा चालवायचा आहे. आणि आज तुमच्या पठाराला किती निधी दिलाय, तुमच्या आणि आपल्या पठाराला किती निधी दिलाय तो सांगतो की जवळजवळ एकशे त्र्याऐंशी कोटीचा निधी नुसता रस्त्यांसाठी या पठारासाठी दिलाय. जलजीवनच्या माध्यमातून आपण साडेतीनशे कोटीच्या पुढे गेलोय. इकडं भविष्याच्या काळामध्ये उपजिल्हा रुग्णालय जसं अकोल्यात होतं तसं ग्रामीण रुग्णालय हे आपल्या बोट्यामध्ये करायचं आहे.
आमदार लहामटे साहेबांचा.
तुमच्या माहितीसाठी आज ठक्कर बापाचा निधी भेटला, पठारासाठी जवळजवळ चार साडेचार कोटीचा निधी ठक्कर बापातून पण दिला. दारसोडला गेलेत का कोणी? हात वर करा बरं, दारसोड कुठे दाखवा. त्या दारसोडला आपण अडीच कोटीचा निधी दिलाय, तो खास बाब म्हणून आणि त्या रस्त्याचं काम होणार. ज्या गावात माझं काम गेलं नसेल ना त्या गावात मला तुम्ही प्रवेश देऊ नका, हे मी जाहीरपणाने सांगतो. पण आतापर्यंत ज्या गावाला काम पोहोचलं नसेल, ज्या वाडीला काम पोहोचलं नसेल, तिथल्या कार्यकर्त्यांचं काम आहे का त्यांनी माझ्याकडे यायचं आणि काम घेऊन जायचं. नाहीतर डायरेक्ट तुम्ही इलेक्शनच्या वेळेला मला आठवण करा तर कपिलजी हे काय करणं शक्य नाही. आपल्याकडे आठ महिने अजून तिजोरीची चावी अजून दादाकडे आहे, त्यामुळे निधी परिस्थितीने गरीब आमदार असू द्या, पण निधीच्या बाबतीत माझ्यासारखा श्रीमंत आमदार नाही. निधीची तुम्ही पण काही कमी नाही, फक्त मगाशी सांगितलं ना तुम्ही थोडस मला खांद्यावर उचलून घेतलं त्यामुळे मी तुमच्यापेक्षा उंच दिसायला लागलो. आता शिष्याचं कामच आहे ना गुरुला वर उचलून घ्यायचं. आमची गोडजोडी सभागृहात आम्ही खूप नवीन मित्र आहे आणि तुम्हाला खरं सांगायचं तर नवीन आमदार जे आले बरेचसे सगळे निर्व्यसनी आहेत. निर्व्यसनी आमदार मतदारसंघातून निवडून देणं ही खूप मोठी बाब आहे. आज माझ्या बरोबरचे कार्यकर्ते नव्वद पंच्याण्णव टक्के कार्यकर्ते निर्व्यसनी आहेत. माऊलींनो, माझ्याबरोबर तुमची जर पोरं काम करत असतील, तुमचे भाऊ काम करत असतील, तुमचे पती काम करत असतील, तर माझी अपेक्षा आहे त्यांच्याबद्दलच्या काही तक्रारी असतील तर तुम्ही मला थेट फोन करा. घरी जर वेळेवर येत नसतील तर मला थेट फोन करा. घरी जर तुम्हाला कोणाचा सासूरवास असेल तर मला थेट फोन करा. त्याला जाब विचारायचं काम मला आहे. ज्या अर्थ तुम्ही एवढ्या शांततेने ऐकताय त्याचा अर्थ मला खात्री आहे की तुम्ही तुमची जी घरची माणसं आहेत जी माझ्याबरोबर काम करायला दिले ती तुम्ही विश्वासाने दिले.
यावेळी वाढदिवसाला पठार भागातील विविध गावचे सरपंच, महिला, युवक यांची मोठ्या संख्येनं हजेरी होती. शिवव्याख्याते निलेश कोरडे यांच्या व्याख्यानाचं देखील इथं आयोजन केलं गेलं. बोटागावचे उपसरपंच पांडुशेठ शेळके यांच्या पुढाकारातून हा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये डॉक्टर किरण लहामटे हे त्यांनी केलेल्या विकास कामांच्या जोरावर पुन्हा एकदा बाजी मारतील असं चित्र अकोले मतदारसंघामध्ये पाहायला मिळतंय. कधी नव्हे तो त्यांनी पठार भागात प्रत्येक गावात आणि प्रत्येक वाडी वस्तीवर आपल्या आमदारकीच्या काळामध्ये निधी उपलब्ध करून दिल्यामुळे सर्वसामान्य जनता त्यांच्या पाठीशी उभी आहे असं चित्र पाहायला मिळतंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.